श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे न आवडती बायको. रुचा आरशासमोर उभी राहून स्वतःला पाहत होती. लाल रंगाची साडी, कपाळावर कुंकू, गळ्यात मंगळसूत्र, पण चेहऱ्यावर हसू नव्हतं. तिच्या डोळ्यात एक अनामिक उदासी होती. हे लग्न तिच्यासाठी स्वप्नासारखं होतं, पण आदित्यसाठी? तो कधीच या नात्यात गुंतला नव्हता. आदित्य आणि रुचाचं लग्न एका कुटुंबाच्या इच्छेखातर झालं होतं. रुचाने मनापासून त्याला स्वीकारलं, पण त्याच्यासाठी हे केवळ एक जबाबदारीचं ओझं होतं. त्याच्या मनात अजूनही त्याची पहिली प्रेमिका प्रीती घर करून बसलेली होती. रुचा सकाळी लवकर उठून आदित्यसाठी आवडते पदार्थ बनवायची. त्याच्या लहान-सहान गोष्टी लक्षात ठेवायची. पण त्याने कधी तिच्याकडे प्रेमाने पाहिलं नव्हतं. तो फक्त एक चांगला पती असल्याचा देखावा करत होता. त्याच्या दैनंदिन जीवनात ती फक्त एक सहचारी होती, पण साथीदार नव्हती. एके रात्री आदित्य बेडरूममध्ये आपल्या लॅपटॉपवर काहीतरी पाहत बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर मंद हास्य होतं. "काय पाहतो आहेस? " रुचाने विचारलं. "काही नाही, ऑफिसची मेल्स," तो टाळत म्हणाला. खरंतर तो जुन्या दिवसांच्या आठवणीत रमला होता. प्रीती त्याचं कॉलेजमधलं प्रेम होतं. तिला आणि आदित्यला वेगळं करायला कोणालाही जमलं नव्हतं. पण नियतीनं वेगळंच ठरवलं होतं. प्रीतीच्या घरच्यांनी तिला दुसऱ्या कुणाशीतरी लग्न करण्यास भाग पाडलं आणि ती आदित्यच्या आयुष्यातून निघून गेली. आता हे लग्न झालं असलं तरी आदित्यच्या मनाने रुचाला कधीच स्वीकारलं नव्हतं. रात्री उशिरा आदित्यच्या फोनवर एक अनोळखी नंबर चमकला. त्याने कॉल उचलला आणि त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. "आदित्य?" त्या बाजूने ओळखीचा आवाज ऐकू आला. "प्रीती?" तो क्षणभर विश्वास ठेवू शकला नाही. "हो, मी परत आले आहे आणि तुला भेटायचं आहे." त्याच्या हृदयाची धडधड वाढली. एवढ्या वर्षांनी ती पुन्हा परत आली. तो क्षणभर गोंधळला. तो तिला भेटायचं ठरवतो, पण रुचाला काहीच सांगत नाही. "मी जरा कामानिमित्त बाहेर जातोय," असं म्हणून तो रात्रीच घर सोडतो. आदित्य एका कॉफी शॉपमध्ये पोहोचतो. समोरच टेबलवर प्रीती बसलेली होती. काळ्या रंगाच्या ड्रेसमध्ये, केस मोकळे सोडलेले. ती अजूनही तशीच होती, जशी तो आठवत होता. "कसा आहेस? " प्रीतीने हलक्या आवाजात विचारलं. "छान आहे. आणि तू? " "मी तुझ्याशिवाय राहू शकले नाही आदित्य.
ती भरल्या डोळ्यांनी म्हणाली. तिच्या त्या शब्दांनी त्याच्या मनातले जुने क्षण जागे झाले. दोघांनी खूप वेळ गप्पा मारल्या, जुन्या आठवणींना उजाळा दिला. मी परत आले आहे. आपण नव्याने सुरुवात करू शकतो का? आदित्य स्तब्ध झाला. त्याला काय बोलावे काहीच सुचत नव्हतं. रुचा घरी एकटी बसून वाट पाहत होती. आदित्य कुठे गेला असेल? तो नेहमी उशिरा घरी यायचा, पण आज वेगळं काहीतरी वाटत होतं. तू का दूर जात आहेस? तिने स्वतःला आरशात पाहत विचारलं. तिला हे जाणवत होतं की या नात्यात ती एकटीच गुंतलेली आहे. आदित्यला कधी तिला समजून घ्यावंसं वाटलं नव्हतं. ती उशिरापर्यंत त्याची वाट पाहत राहिली, पण तो परतलाच नाही. शेवटी ती झोपायच्या तयारीत असतानाच दरवाजा उघडल्याचा आवाज आला. आदित्य हळूच घरात शिरला. कुठे होतास? रुचाने थेट विचारलं. ऑफिसचं काम होतं, त्याने टाळण्याचा प्रयत्न केला. पण तिच्या डोळ्यांमध्ये प्रश्न होते. आदित्य, आपण खरंच पती-पत्नी आहोत का? तिचा आवाज कापरा झाला. तो काहीच बोलला नाही. तो अजूनही प्रीतीच्या विचारात अडकलेला होता. दुसऱ्या दिवशी आदित्यची आई अचानक आजारी पडली. त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. आदित्य, आईने त्याचा हात हातात घेतला. मी तुझ्याकडून एक वचन मागते. रुचाला एक संधी दे. त्याच्या मनात प्रचंड संघर्ष सुरू झाला. त्याला ठाऊक होतं की आईसाठी त्याने होकार दिला, पण मनाने तो अजूनही प्रीतीच्या जवळ होता. त्याने मनाशी ठरवलं, आईसाठी तो रुचाला एक संधी देईल. पण हा निर्णय केवळ जबाबदारी म्हणून घेतला होता, प्रेमासाठी नव्हे. त्याला अजूनही उत्तर सापडायचं होतं. तो खरंच कुणावर प्रेम करत होता? आदित्यने आईला वचन दिलं होतं की तो रुचाला एक संधी देईल. पण मनातून तो अजूनही गोंधळलेलाच होता. त्या दिवशी सकाळी तो जागा झाला तेव्हा रुचा आधीच उठली होती. ती स्वयंपाकघरात नाश्ता तयार करत होती. त्याने काही दिवस तिच्याकडे नीट पाहिलंच नव्हतं. गुड मॉर्निंग, तो हळूच म्हणाला. रुचाने चमकून पाहिलं. आज पहिल्यांदा तो तिला स्वतःहून बोलला होता. गुड मॉर्निंग, तिने हलकंसं हसून उत्तर दिलं. आजपासून आपण एकमेकांना समजून घ्यायचा प्रयत्न करूया, त्याने अनपेक्षितपणे म्हटलं. रुचाला विश्वासच बसत नव्हता. तुला खरंच वाटतंय की हे शक्य आहे? मला ठाऊक नाही, पण प्रयत्न करायला हरकत नाही ना? तो हसला. तिला आतून आनंद झाला. कदाचित आता तिचं नातं खरी दिशा घेईल. संध्याकाळी आदित्य ऑफिसमधून घरी यायला निघणार होता. तेवढ्यात फोन वाजला. हाय आदित्य. प्रीतीचा आवाज ऐकून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. प्रीती. आज भेटू शकतोस का?
तो काही क्षण शांत राहिला. आता त्याने रुचाला संधी द्यायचं ठरवलं होतं. पण प्रीतीचं अचानक परत येणं त्याच्यासाठी कठीण होतं. प्रीती, मी. फक्त एकदा भेट. नंतर ठरव तू काय करायचं. तो नकार देऊ शकला नाही. त्याने रुचाला फोन केला. आज मी उशिरा येईन, ऑफिसचं काम आहे. रुचाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. आदित्य तिच्याशी नवीन सुरुवात करायचं ठरवत असताना पुन्हा उशिरा येण्याचं काय कारण? आदित्य आणि प्रीती एका रेस्टॉरंटमध्ये भेटले. माझ्याशिवाय सुखी आहेस? प्रीतीने सरळ विचारलं. त्याने उत्तर दिलं नाही. आदित्य, आपण एकमेकांशिवाय जगू शकतो असं वाटतं? त्याला आठवलं. कॉलेजचे दिवस, दोघांचे हसू, स्वप्नं. मी आता लग्न केलंय प्रीती, त्याने नजर चुकवत म्हटलं. पण प्रेम तर माझ्यावर आहे ना? तिने हात हातात घेतला. तो काहीच बोलू शकला नाही. रुचाला आदित्यबद्दल काळजी वाटत होती. ती त्याचा विश्वास ठेवायचा प्रयत्न करत होती, पण त्याच्या वागण्याने तिच्या मनात भीती वाटत होती. आई, आदित्य खरंच बदलतोय का? तिने सासूबाईंना विचारलं. बाळा, कधी कधी नवरा-बायकोला एकमेकांना समजून घ्यायला वेळ द्यावा लागतो, रुचाने स्वतःला समजावलं. पण तिच्या मनातली शंका काहीच जात नव्हती. रात्री उशिरा आदित्य घरी आला. आज उशीर झाला? त्याने पायरी चढताना पुटपुटलं. रुचाने स्वयंपाक टेबलावर मांडला होता. तू जेवलास का? हो, ऑफिसमध्येच झालं, त्याने खोटं बोललं. ती त्याच्याकडे पाहत राहिली. खरं सांगशील का आदित्य? काय? तो सावध झाला. तू खरंच ऑफिसमध्ये होतास? तो थोडा वेळ गप्प राहिला. रुचा, मी तुला दुखावू इच्छित नाही, पण काही गोष्टी विसरता येत नाहीत. म्हणजे? प्रीती परत आली आहे? रुचा अवाक झाली. आणि ती अजूनही माझ्यावर प्रेम करते. मग तू काय करणार आहेस? तिच्या डोळ्यांत पाणी आलं. माझं मन गोंधळलंय. रुचाने एक खोल श्वास घेतला. ठरवून घे आदित्य, मी तुझ्या जीवनात जबरदस्तीने राहू शकत नाही. पुढच्या काही दिवसांत आदित्य पूर्णपणे गोंधळून गेला होता. रुचा त्याच्याशी काहीच बोलत नव्हती. तिच्या डोळ्यांत शांतता होती, पण आतून ती पूर्णपणे तुटली होती. आदित्य प्रीतीला पुन्हा भेटला. तू कुठे आहेस आदित्य? तिने विचारलं. मी माझ्या बायकोसोबत आहे. म्हणजे? मी माझ्या जबाबदाऱ्या टाळू शकत नाही आणि कदाचित मी रुचाला न्याय दिला नाही. प्रीती गप्प बसली. माझ्या भावना अजूनही तुझ्यासाठी आहेत प्रीती. पण कधी कधी योग्य आणि चुकीचं यात फरक करावा लागतो. तो निघून गेला. आदित्य घरी आला. रुचा, आपण बोलू शकतो का?
ती शांत उभी राहिली. "मी ठरवलंय की मी तुला योग्य संधी देईन आणि खरंच तुला समजून घ्यायचा प्रयत्न करेन." ती हसली. "आदित्य, संधी तुला द्यायची आहे की मला? माझं प्रेम एकतर्फी होतं आदित्य. आता मला संधी द्यायची आहे स्वतःला." ती त्याच्याकडे न पाहताच निघून गेली. रुचाने त्या रात्री निर्णय घेतला होता. ती आता स्वतःसाठी जगणार होती. आदित्यच्या निर्णयाची वाट पाहत बसण्यापेक्षा तिने स्वतःच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू करायचं ठरवलं. तिने दुसऱ्या दिवशी पहाटेच सासूबाईंना सांगितलं, "आई, मला काही दिवस माहेरी जावंसं वाटतंय." सासूबाईंनी काळजीने तिच्याकडे पाहिलं. "सगळं ठीक आहे ना?" रुचाने हसून उत्तर दिलं, "हो, पण मला स्वतःला वेळ द्यायचा आहे." त्याच वेळी आदित्य बाहेर आला. तो एक शब्दही बोलला नाही. त्याला ठाऊक होतं, रुचा निघून गेली तर कदाचित कायमचीच जाईल. रुचा माहेरी पोहोचली तेव्हा तिच्या आई-वडिलांनी आनंदाने तिला स्वीकारलं. आईने विचारलं, "बाळा, अचानक कशी आलीस?" रुचाने हसण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यांत दाटलेलं पाणी लपवू शकली नाही. "आई, आता मला स्वतःला सिद्ध करायचंय." वडिलांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. "आम्ही नेहमीच तुझ्या पाठीशी आहोत." रुचा बाल्कनीत उभी राहून विचार करत होती, आता पुढे काय? रुचाने लहानपणापासून चित्रकलेची आवड होती, पण लग्नानंतर तिने ती बाजूला ठेवली होती. आता पुन्हा ती कला उलगडण्याची वेळ आली होती. तिने एका कला प्रदर्शनात भाग घ्यायचं ठरवलं. पहिल्यांदा तिला आत्मविश्वास नव्हता, पण आई-वडिलांच्या आधाराने तिने पुढे जाण्याचा निर्धार केला. पहिल्याच प्रदर्शनात तिच्या चित्रांना चांगला प्रतिसाद मिळाला. एका गॅलरीच्या मालकाने तिला विचारलं, "तुमची शैली खूप वेगळी आहे. आम्ही तुमची कलाकृती प्रदर्शनासाठी ठेवू शकतो का?" रुचाच्या आनंदाला पारावार उरला नाही. रुचा गेल्यानंतर आदित्यच्या आयुष्यात एक प्रकारची पोकळी निर्माण झाली होती. त्याला घरी प्रत्येक क्षणी रुचाची आठवण येऊ लागली होती. तो ऑफिसमध्ये कामात गुंतायचा प्रयत्न करत होता, पण त्याचा मेंदू सतत भूतकाळात फिरत राहायचा. प्रीतीने त्याला परत एकदा फोन केला. "आता तरी तू माझ्याकडे येशील ना?" त्याने दीर्घ श्वास घेतला आणि उत्तर दिलं, "प्रीती, मी तुला विसरू शकत नाही. पण माझं मन आता दुसरीकडे आहे." "कुठे?" "रुचाकडे." प्रीती गप्प बसली. "तू तिच्यावर प्रेम करतोस?" "हो, पण कदाचित खूप उशीर झाला आहे.
ती माझ्या आयुष्यातून थोडी दूर गेली आहे आणि ती गेल्यावरच मला समजले की मी तिच्यावर प्रेम करत आहे. तू माझं पहिलं प्रेम होतीस, पण तू मला सोडून दुसऱ्याशी लग्न केलंस. पण मी आता माझ्या बायकोवर प्रेम करायला लागलो आहे. त्यामुळे तू मला विसर. मी तुझ्या आयुष्यात परत येऊ शकणार नाही. प्रीती उदास झाली, पण तिला आदित्यचं म्हणणं पटलं. तिने त्याच्याशी संबंध तोडला आणि सांगितलं, मी तुला परत कॉल करणार नाही. काही महिन्यांतच रुचा एक यशस्वी कलाकार झाली. तिची पेंटिंग्स विकली जात होती. ती स्वावलंबी झाली होती. एका मोठ्या आर्ट गॅलरीत तिच्या चित्राचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. त्याचा उद्घाटन समारंभ मोठा होता आणि तिथे अनेक प्रसिद्ध लोक येणार होते. या कार्यक्रमाबद्दल आदित्यलाही कळालं. त्याने मनाशी विचार केला, मला तिला भेटायलाच हवं. कार्यक्रमाच्या दिवशी आदित्य तेथे पोहोचला. त्याने रुचाला मंचावर पाहिलं. ती आत्मविश्वासाने बोलत होती. तिच्या चेहऱ्यावर वेगळेच तेज होते. कार्यक्रमानंतर तो तिच्याकडे गेला. "रुचा." ती थोडा वेळ स्तब्ध झाली. "आदित्य, तू इकडे कसा?" "तुला पाहायला आलो." ती हसली, पण त्या हास्यात पूर्वीसारखी मृदुता नव्हती. "आदित्य, आता उशीर झाला, नाही का?" त्याने डोळ्यांत तिच्याकडे पाहिलं. "माझी चूक झाली रुचा. मी तुला ओळखायला उशीर केला." ती गप्प बसली. त्याने पुढे विचारलं, "आपण पुन्हा एकत्र येऊ शकतो का?" तिने दीर्घ श्वास घेतला. "आदित्य, मी आता स्वतःच्या आयुष्यात आनंदी आहे. मी माझं स्वतःचं अस्तित्व शोधलंय आणि आता मला परत मागे वळायचं नाही." त्याच्या डोळ्यांत निराशा होती. "म्हणजे आपल्या नात्याला काहीच संधी नाही?" ती थोडा वेळ गप्प राहिली. "कधी कधी काही नाती अधुरीच राहिली तर चांगली असतात, आदित्य." तो काही बोलू शकला नाही. आदित्यने तिचं उत्तर स्वीकारलं. त्याने तिला शुभेच्छा दिल्या आणि तो निघून गेला. रुचाने त्याच्याकडे पाहिलं, पण आता तिच्या मनात कोणतीही शंका नव्हती. ती आता स्वावलंबी होती, सक्षम होती आणि सर्वात महत्त्वाचं, ती स्वतःसाठी जगत होती. रुचाने आपले नवे आयुष्य सुरू केले होते. तिने स्वतःच्या कलेला ओळख दिली, स्वाभिमानाने उभी राहिली. पण मनाच्या एका कोपऱ्यात आदित्यच्या प्रश्नाचे पडसाद उमटत होते. आपण पुन्हा एकत्र येऊ शकतो का? ती स्वतःलाच विचारायची, खरंच मी पुढे गेले आहे का? दुसरीकडे आदित्यच्या आयुष्यात एक वेगळाच संघर्ष सुरू होता. तो स्वतःला कामात गुंतवू पाहत होता, पण मन सतत भूतकाळात फिरत होतं. एक दिवस त्याने जुने फोटो पाहायला घेतले. त्याच्या आणि रुचाच्या लग्नाचे फोटो. तो त्या आठवणीत हरवला आणि तेव्हाच फोन वाजला. "आदित्य, उद्या माझा वाढदिवस आहे. तू काही विशेष ठरवलं आहेस का?"
ही प्रीती होती. तो क्षणभर गोंधळला. "प्रीती, मला वेळ हवा आहे. तुला अजूनही उत्तर सापडलेलं नाही का? त्याने दीर्घ श्वास घेतला. "सापडलं आहे. पण ते तुला आवडेल असं नाही. मी तुला आधीच सांगितलं आहे." प्रीती गप्प झाली. रुचाला तिच्या कलाकृतीसाठी एका मोठ्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात निमंत्रण आलं. ती आनंदाने तयारी करत होती. कार्यक्रमाच्या आधी एका पत्रकाराने तिची मुलाखत घेतली. "रुचा मॅडम, तुमच्या कलेमध्ये एवढी भावनिक खोली आहे, याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?" रुचा हसली. "माझ्या प्रवासाला. काही वेदनांनी मला घडवलं, काही प्रेमाने." "कोणत्या प्रेमाने?" रुचाने थोडा वेळ विचार केला. "ज्याने मला स्वतःवर प्रेम करायला शिकवलं." रुचाने जरी पुढे पाऊल टाकलं असलं तरी आदित्य अजूनही स्वतःशी लढत होता. त्याच्या आईने एका दिवशी त्याला विचारलं, "तू अजूनही निर्णय घेतलेला नाहीस का? "आई, मी रुचाला परत आणायचं ठरवलं आहे." आई हसली. "तिला परत आणण्याची गरज नाही. कारण ती कधीच तुझ्यापासून दूर नव्हती. फक्त तिला तुझ्या प्रेमाची खात्री नव्हती." आदित्य तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या मनात एक नवा विचार आकार घेत होता. त्या दिवशी संध्याकाळी रुचा तिच्या चित्रांसाठी फिनिशिंग टच देत होती आणि तेव्हाच स्टुडिओच्या दारावर टकटक झाली. तिने दार उघडलं. समोर आदित्य उभा होता. क्षणभर तिच्या हृदयाची गती वाढली. "आदित्य, तू इथे? तो काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला. "रुचा, मला तुला काही सांगायचं आहे." ती शांत होती. "तू आयुष्यातून निघून गेल्यावर मला जाणवलं की मी तुझ्या प्रेमाच्या लायक नव्हतो. पण आता मला वाटतं, मी तुझ्यासाठी बदलू शकतो." ती त्याच्याकडे पाहत राहिली. "तू मला माफ करू शकशील का? ती गप्प राहिली. "आदित्य, प्रेम माफ करावं लागत नाही. ते समजून घ्यावं लागतं." त्याच्या डोळ्यांत आशेची किनार उमटली. "म्हणजे आपण पुन्हा एकत्र येऊ शकतो?" ती थोडा वेळ विचारात पडली. "उत्तर शोधण्यासाठी मला वेळ हवा आहे, आदित्य." तो हसला. "मी वाट पाहीन." त्या रात्री रुचाने दीर्घ विचार केला. आदित्य खरंच बदलला होता का? की तो फक्त एकटेपणाने घाबरला होता? तिला काहीही घाई करायची नव्हती. तिने निर्णय घेतला, उद्याच्या प्रदर्शनानंतरच ती याबद्दल ठरवेल. दुसऱ्या दिवशी रुचाच्या प्रदर्शनाला मोठी गर्दी होती. पत्रकार, कलाकार, रसिक, तिचे कुटुंबीय सर्वजण तिथे होते आणि त्यात आदित्यही. कार्यक्रमाच्या शेवटी पत्रकाराने विचारलं, "तुमच्या कलेचा पुढचा प्रवास कुठे असेल?" रुचाने हसून उत्तर दिलं, "माझ्या मनाच्या दिशेने.
तिने आदित्यकडे पाहिलं आणि तोच तिच्या उत्तराची वाट पाहत होता. आदित्यने रुचाकडे आशेने पाहिलं होतं, पण तिने काहीच उत्तर दिलं नव्हतं. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू होतं, पण डोळ्यांत अनिश्चिततेची छटा होती. प्रदर्शन संपल्यानंतर ती हळूच बाहेर पडली. आदित्य तिच्या मागे गेला. "रुचा, मला खरंच कळायला हवं, तू आता काय विचार केलास? ती शांत होती. "आदित्य, तू मला एकदा नाकारलं होतंस. मला तुला पुन्हा स्वीकारावं लागेल. पण त्याआधी मी स्वतःला विचारायला हवं, मी खरंच हे करायला तयार आहे का? त्याच्या चेहऱ्यावर थोडंसं दुःख उमटलं. "रुचा, मी तुझ्या उत्तराची वाट पाहायला तयार आहे. पण मला कळू शकतं का, तू आता काय विचार करतेस? ती हसली. "मी स्वतःच्या मनाची खात्री पटण्याची वाट पाहतेय." त्या रात्री रुचा खूप विचार करत होती. तिने त्याला पुन्हा स्वीकारलं तर काय? आणि जर त्याने पुन्हा तिला सोडलं तर? प्रीती अजूनही त्याच्या आयुष्यात होती का? तिच्या मनात अनेक प्रश्न होते. अचानक तिला आईचा फोन आला. "रुचा, तू खूप मोठा निर्णय घेत आहेस. पण स्वतःलाच विचार, तुला काय हवंय? ती गप्प राहिली. "बेटा, मी तुझी आई आहे. मला कळतं की तुझ्या मनात अजूनही प्रेम आहे. फक्त भूतकाळाच्या जखमांमुळे तू घाबरली आहेस." आईच्या या शब्दांनी तिच्या मनातले थोडेसे प्रश्न मिटले. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्यने तिला भेटायचं ठरवलं. तो एका गुलाबाच्या फुलासोबत तिच्या स्टुडिओत गेला. "रुचा, मी तुला काहीच जबरदस्तीने सांगणार नाही. पण एक संधी देऊ शकतेस का? तिने त्याच्या हातातलं फूल घेतलं आणि बाजूला ठेवलं. आदित्य म्हणाला, "मी वेळ द्यायला तयार आहे. फक्त एक गोष्ट. मी तुझ्या प्रेमासाठी झगडतोय, तुला जिंकण्यासाठी नाही. मी तुला नवी सुरुवात द्यायची आहे." त्याच्या या वाक्याने तिला थोडं हलकं वाटलं. आदित्य तिला एका ठिकाणी घेऊन गेला. ती जागा होती. त्यांचं पहिलं हनीमून बुक झालं होतं, पण ते कधीच जाऊ शकले नव्हते. तो तिला म्हणाला, "आपण पुन्हा सुरुवात करू शकतो? जिथे आपण थांबलो होतो, तिथून पुढे जाऊ शकतो?" ती त्याच्याकडे पाहत राहिली. "आदित्य, प्रेमाचा पाया विश्वास असतो. तू एकदा तो तोडला होतास." तो शांत झाला. "माझ्या प्रत्येक वागण्याने मी तुला दुखावलंय, हे मला मान्य आहे. पण आता माझ्या आयुष्यात फक्त तूच आहेस." ती काही क्षण शांत राहिली. "हे खरंच आहे का? हो रुचा, मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो. आणि ते ऐकून तिच्या मनातील गोंधळ कमी झाला. ती शेवटी त्याच्यापासून थोडी लांब गेली आणि म्हणाली, "मी तुला संधी देणार आहे. पण एक अट आहे." तो डोळे विस्फारून तिच्याकडे पाहू लागला.
कसली अट? आपण लग्नाच्या गाठीसाठी एकत्र होणार नाही, तर खऱ्या प्रेमासाठी एकत्र येणार आहोत. त्याच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. म्हणजे? म्हणजे तू मला प्रेमाची ग्वाही द्यायला हवी. फक्त वचन नाही, तर कृतीतूनही. आणि त्या क्षणी आदित्यने तिला घट्ट मिठी मारली. आदित्य आणि रुचाने एका नव्या प्रवासाला सुरुवात केली. त्या दिवशी त्याने तिला एका रोमँटिक डिनरसाठी नेलं. तेव्हा त्याने तिच्या हातात एक सुंदर अंगठी ठेवली आणि म्हणाला, हे फक्त प्रेमाचं निशाण नाही, तर माझ्या बदलण्याचाही पुरावा आहे. ती हसली आणि म्हणाली, यावेळी मी तुला स्वीकारते, मनाने आणि आत्म्याने. आणि त्यांचं प्रेम नव्या उंचीवर पोहोचलं. ही कथा प्रेम, विसंवाद, आत्मशोध आणि अखेरीस एकत्र येण्याच्या प्रवासाची होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.